आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बाजरीचे सांडगे म्हणजेच बाजरीच्या खारोड्या बनवणार आहोत. तर तुम्ही याला काय म्हणता किंवा तुमच्याकडे याला काय म्हणता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाजरीचे सांडगे बनवण्यासाठी आपण इथे एक किलो बाजरी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये मातीचे कण असू शकतात किंवा छोटे छोटे मातीचे पार्टिकल्स असू शकतात, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण एका चाळणीवरती ही बाजरी टाकून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. त्यानंतर आपण हे भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर भिजण्यासाठी ठेवण्यासाठी इथे आपण हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण ही रुमालामध्ये बांधून ठेवणार आहोत. तर ही भिजलेली बाजरी आहे ती आपण रुमालामध्ये अशा पद्धतीने गाठ मारून ठेवणार आहोत याला मोड येण्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी आपण ही बाजरीची जी पोटली आहे ती खोलून बघणार आहोत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता याला छान असे मोड आलेले असतील. तर इथे तुम्ही बघू शकता इथे लांबून बाजरीचे मोड दिसणार नाही, तर मी जवळ हातात घेऊन तुम्हाला हे बाजरीला मोड आलेली बाजरी दाखवते. आता मी थोडीशी बाजरी हातात घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता छान एक एक बाजरीला असे कोंब आलेले आहे. याला आणखीन कोंब आले तरी देखील उत्तम, किंवा कोंब नाही आले बाजरी छान भिजली तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने इथे बाजरीला छान कोंब आलेले आहेत. आता आपण पुढच्या प्रोसेस बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला ही बाजरी मिक्सरला छान बारीक करून घ्यायची आहे. त्याची आपल्याला छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर थोडी थोडी करून आपण ही जी बाजरी आहे ती मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. छान फिरवून घ्यायचे. यामध्ये आपल्या पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता जास्त बारीकही नाही करता आपल्याला ही छान अशी याची भरड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता आपण सर्व बाजरी आहे ती मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात एक किलो बाजरी आहे ती आपण छान अशी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता इथे आपण हिरव्या मिरच्या आणि लसणाची चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आणि आता आपण पाणी गरम होण्यासाठी छान उकळत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण तीळ घातलेले आहेत आणि हिरव्या मिरच्याची चटणी घातलेली आहे. पाण्यामध्ये उकळी आली की त्यामध्ये आपण हे दोन साहित्य घातलेले आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये ही चटणी घालायची आहे आणि पाण्याला पुन्हा छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये जे आपण मिक्सरला बाजरी बारीक केली होती ती घालायची आहे. थोडंसं सुरुवातीला गरम पाणी ब साईडला काढून ठेवायचं, म्हणजे जर मिश्रण पातळ झालं किंवा घट्ट झालं तर आपल्याला हे पाणी यामध्ये टाकता येईल. तर तर आता यामध्ये आपल्याला एका हाताने बाजरीचं मिश्रण घालायचं आहे आणि दुसऱ्याच हाताने आपल्याला हे कंटिन्युअसली छान मिक्स करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व जी बाजरी आहे ती यामध्ये आपण घातलेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन करायची आहे, जास्त पातळही नाही किंवा जास्त घटही नाही. आता हे छान मिक्स करून झालं की पाच मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेवरती छान शिजेल. त्यानंतर थंड झालं की हातामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे छोटे छोटे अशा पद्धतीने हे सांडगे टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण भरून त्याने सुद्धा टाकू शकता किंवा मिठाची पिशवी, दुधाची पिशवी त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे झटपट होण्यासाठी या ट्रिकचा तुम्ही वापर नक्कीच करू शकता. तर हाताच्या साहाय्याने शेप खूप छान येतो. तर अशा पद्धतीने आपण हे सांडगे आहेत ते बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचे आहे. तर एक दिवस आपण हे फॅनखाली सुकवणार आहोत आणि दोन दिवस आपण हे उन्हामध्ये छान सुकवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता याला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि खायलासुद्धा खूप भारी लागतं. तर यामध्ये तुम्ही आणखीन मसालेसुद्धा ॲड करू शकता, अद्रक सुंठसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर त्याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, खूप असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये हे सांडगे नक्की ट्राय करून बघा. तर बरेच जण याला तळूनसुद्धा खातात, तर आम्ही याला हे असेच खातो. तुम्ही कसे खाता ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.